नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सर्वगुण संपन्न औषधी अशी रानभाजी, ती म्हणजे टाकळा. यालाच काही ठिकाणी तरोटा असेही म्हणतात. ही भाजी पावसाळ्यामध्ये आवर्जून खाल्लीच पाहिजे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. टाकळा हा एक रानभाजीचा प्रकार आहे. पावसाळ्यामध्ये तुम्हाला बागेमध्ये, शेतामध्ये किंवा मोकळ्या जागेमध्ये कुठेही हा टाकळा उगवलेला दिसतो. तर याला अशी पिवळ्या रंगाची फुलं येतात. भाजी निवडताना आपण याच्या काड्यांचा वापर करणार नाही, फक्त आपण याची पानं जी आहेत तर ती घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण याची पानं जी आहेत तर ती काढून घ्यायची आणि भाजी निवडून घ्यायची. टाकळा हा उष्ण गुणधर्माचा असल्याने शरीरामधील वात, कफ दोष यामुळे कमी होतात. पावसाळ्यामध्ये होणाऱ्या ॲलर्जीज किंवा त्वचा विकार हे टाकळ्यामुळे कमी होतात. सगळा टाकळा निवडून झाला की मग तो आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर आपल्याला हा टाकळा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये या टाकळ्याला शेंगा येतात. या शेंगांचा देखील उपयोग केला जातो. टाकळ्याचे असे अनेक उपयोग आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे हा टाकळा आवर्जून पावसाळ्यामध्ये खावा. सगळा टाकळा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. आता या टाकळ्याला थोडासा उग्रवास असतो आणि चिकटपणा असतो, तो घालवण्यासाठी आपण हा टाकळा गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत. तर पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये सगळा टाकळा जो आहे तो घालून घ्यायचा आणि पाच मिनिटाकरता आपल्याला हा टाकळा उकळून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनंतर आपला टाकळा जो आहे तर तो छान उकळला गेलेला आहे. आता आपल्याला यातलं पाणी जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण एका चाळणीमध्ये हा टाकळा ओतून घेणार आहोत, म्हणजे त्यातलं पाणी जे आहे तर ते खाली निघून जाईल. थोडासा टाकळा थंड झाला की मग यातलं राहिलेलं जे पाणी आहे तर ते चमच्याच्या साहाय्याने असं दाबून दाबून काढून घ्यायचं किंवा मग हाताने पिळून त्यातलं सगळं पाणी काढून भाजी जी आहे तर ती छान मोकळी करून घ्यायची. आता फोडणीसाठी मी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलं आहे. आता यामध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडू द्यायची आणि मग यामध्ये एक छोटा चमचा जिरं घालून घ्यायचं. एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा. या भाजीसाठी कांदा थोडा जास्तच लागतो. आता कांदा जो आहे तो, तो छान मस्त गुलाबी रंगावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. एक सुकी लाल मिरची यामध्ये आपल्याला याचे तुकडे करून घालायचे आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल नाही घातली तरी चालेल. दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण जे आहे तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता यामध्ये आपण उकळून घेतलेली जी टाकळ्याची भाजी होती तर ती घालून घ्यायची. या भाजीसाठी मी अर्धी वाटी तुरीची डाळ जी आहे तर ती एक तासाकरता भिजवून ठेवलेली होती, ती यामध्ये घालून घ्यायची.
तूर डाळीऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ देखील याच पद्धतीने एक तासाकरता भिजवून मग यामध्ये घालू शकतात. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला तूर डाळ जी आहे तर ती खूप शिजवावी लागणार नाही, कारण ती आपण एक तासाकरता भिजवलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं. सगळं चांगलं मिक्स करून झालं की मग यावरती आपल्याला झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये पाणी घालायचं नाही. आता भाजी शिजेपर्यंत आपण यासाठी लागणारा कूट तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, त्यानंतर दोन ते तीन चमचे भाजलेले तीळ घ्यायचे, त्यानंतर दोन ते तीन चमचे सुकं खोबरं घालून याचा आपल्याला बारीक असा कूट तयार करून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनिटांनंतर बघा, भाजी आणि डाळ दोन्हीही मस्त शिजलेले आहेत. तूर डाळ जर शिजली नसेल तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून ती पुन्हा छान वाफवून घ्या. यामध्ये एक चमचा गूळ घालून घ्यायचा आणि मग आपण तयार केलेला जो शेंगदाणे, खोबरं आणि तिळाचा कूट होता तो घालून घ्यायचा. बऱ्याच ठिकाणी या कुटाऐवजी ओला नारळाचा देखील वापर केला जातो. ओला नारळ खोवून यामध्ये शेवटी घातला जातो. ज्यांच्याकडे ओला नारळ असेल तर त्यांनी तो खोवून घातला तरी चालेल, किंवा मग हे शेंगदाणा, तीळ आणि खोबरं यांचं कॉम्बिनेशन तर खूपच छान लागतं. आपली टाकळ्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत ही भाजी तयार होते. अतिशय चवदार लागणारी ही टाकळ्याची भाजी सहज कुठेही उपलब्ध होत असली तरीही औषधी गुणधर्मांनी अगदी परिपूर्ण आहे. त्यामुळे या पावसाळ्यात तुम्ही देखील ही भाजी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे की अगदी फ्रीमध्ये होतं.